जय शिवराय भावांनो, मी सचिन हावळे पाटील. आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जे मुंबई वारी केली, सगळ्या 6 कोटी मराठी आपण मुंबईला गेलो, मुंबईहून पुन्हा आपण निघालो. मनोजदादांनी सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या, आपण आनंदात आहे. सगळेजण गुलाल उधळत आहेत, फटाके फोडू राहिले प्रत्येक गावागावात, सगळे मराठा समाजातले बांधव हे आनंदित आहे. पण त्यामध्ये काहीतरी एक 2-4 अभ्यासक असेल किंवा जे या लढ्यामध्ये बऱ्याच दिवसाचे काम करत असतील, त्यांच्या काही मनामध्ये शंका राहिलेल्या आहेत, तर ते न्यूज चॅनलवर त्यांच्या बाईट्स देत आहेत आणि मग त्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतो आहे. लाखो हजारो फोन हे सगळे येत असतात की व हे जे मिळालं ते आपल्याला मिळालं का, ते टिकन का, याला चॅलेंज होईन का, या 12 भानगडी ज्या होत्या. मग आता आपण काय केलं की बा ते बी अभ्यासक आहे ना, तर आपणही जे जे ज्या लोकांनी बरेच वर्ष यामध्ये काम केलं, जसे आमचे किशोरभाऊ चव्हाण आहे, छावा संघटनेच्या माध्यमातून आहे, पुन्हा कायदेशीर बाबी नाही किशोरभाऊ मराठवाड्याची मागणी बऱ्याच दिवसापासून मांडत होते. मनोजदादासोबतही बराच काळ त्यांचा गेलेला आहे आणि मध्यंतरी थोडंसं मराठवाड्याचं का महाराष्ट्राचं या गोष्टीमुळं त्यांच्या दोघांचं हे होतं. पण मग मनोजदादांनी सगळ्या अभ्यासकांना बोलवलं आणि सगळ्या अभ्यासकांना बोलवल्यानंतर जेव्हा मुंबईला मनोजदादांनी निर्णय घेतला त्यावेळेला या सगळ्यांचं होकारार्थी उत्तर आलं. तसंच जे विरोध बोलतायत त्यांचंही होकारार्थी आलं होतं. सरकारने स्पष्टपणे मनोजदादाला सांगितलं होय की तुम्हाला जर याच्यात अजून काही सुधारणा करायची असेल तर आमची दारं उघडे, पण काही अभ्यासक हे न्यूज चॅनलवर बोलताय त्यामुळे आमचा समाज संभ्रमित आहे. म्हणून आपण किशोर भाऊ चव्हाण यांना निमंत्रित केलं की भाऊ आता काय झालेलं आहे, नुसते जय भवानी जय शिवराय लढेंगे जितेंगे हम सब जरांगे एक मराठा कोटी मराठा या घोषणा देऊन फायदा नाही. लोकांना तांत्रिक आणि टेक्निकल माहिती मिळावी आणि ती कशा पद्धतीने मिळेल म्हणून किशोर भाऊला आपण आमंत्रित केलं आणि किशोर भाऊ यांच्याकडून तुम्ही जाणून घ्या की काय आहे पुढं. तर त्यामुळं आणि भावांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने हा प्रत्येक मराठ्यापर्यंत पोहोचवायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपले हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण जे आहे ना आरक्षणाबद्दल आता ही सिरीज याच्यामध्ये मोठमोठाले अभ्यासक बोलून ह्या कायदेशीर जो पेच आहे, लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याचं काम करणार आहे. तर आता किशोर भाऊ चव्हाण बोलतील. जय शिवराय.
धन्यवाद. समाज बारकाईने पाहत असतो. असं
एक शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न सर, की ह्या आरक्षणाच्या ओबीसी मध्ये आलेल्या मुळे आता राजकीय दृष्ट्या मराठा समाज हा जास्त डॉमिनेटिव्ह होईल असं नाही का वाटत तुम्हाला?
हे पहा,
जे काही जागा समजा ओबीसीसाठी सुटत होत्या किंवा राखीव राहत होत्या, तर तिथे देखील मराठा समाजांचे मंडळी हे ती जागा काबीज करतील भविष्यात या GR मुळे किंवा या आरक्षणामुळे, असं नाही का वाटत?
हे बघा, तुम्हाला सांगतो, लोकसंख्येच्या प्रमाणात आम्ही आहे.
हम्म.
मी सांगतो, खासदार आमचे जास्त येतात, आमदार आमचे जिल्हा परिषद सदस्य आमचे समजा, अशी सगळ्या क्षेत्रात संख्या असल्यामुळं आहे.
हम्म.
आंदोलन करतो कोण? सगळ्यात मोठं मराठा समाज. आत्महत्या कोण करतो? आंदोलनं करतो. आता आज दुसऱ्या भाषेत म्हणून तर मागू कोण राहिलं? हे आमचेच निवडून आले ना, आम्हीच मागू राहिलो ना हो. राजकीय सत्तेमुळे समाजाचं परिवर्तन होत असेल, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक होत असेल, तर हे झालंच नसतं ना हो.
बरोबर.
आम्हाला त्या गोष्टीत इंटरेस्ट नाही. दुसरी एक गोष्ट सांगतो, माझ्या घरात 2 OBC आहे. इथं आरक्षण जाऊ द्यायला मिळेल नाही मिळत, त्याला काही दिवस लागणार आहे आपल्याला. माझी बायको OBC आहे, त्याला कधी आम्ही त्या क्षेत्राकडे पाहिलं नाही हो. तिथूनच विकास होईल असं नाही. आम्हाला राजकीय पक्षाचं तिकीट मिळालं होतं, अंबादास दादाच्या पहिले मिळालं होतं 94-95ला शिवसेनेचं. अंबादास दादा तरी 99ला झाला, हे तर माहिती आहे ना. ते मिळालं असताना आम्ही त्या क्षेत्रात नाही गेलो, कारण ते क्षेत्र नाही ना हो. तुम्हाला काम करायचं असेल तर अनेक क्षेत्र, आम्ही सामाजिक काम केलं. मी काय म्हणलो, आज आम्ही गेलो बी वर, समाज आज समाधानी 100%, काहीच नाही. आम्ही परिपूर्ण समाधानी. नेता चांगला मिळाला, आम्ही जिवंतपणे असताना आम्हाला काय काही प्रमाणात आरक्षण मिळालं, बाकी मनोज आहेत निपटायला सगळ्याला.
मोठ्या प्रमाणात असा देखील आरोप होतो की यांना शैक्षणिक किंवा कुठल्याही आरक्षणाशी काही घेणं नाही, मराठा समाजाला केवळ राजकारणात घुसखोरी करायची होती आणि आमच्या जागा काबीज करायच्या होत्या, यासाठी त्यांनी मोठं आरक्षण लढा उभा केलेला.
अहो मी आता सपशेल चुकीची मागणी, त्यासाठी कशाला मारायला जाऊ मग आम्ही?
मग सगळे आमदार आमच्या मागे उभे राहिले असते ना, कारण त्यांच्या घरात त्यांचेच जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांचेच ते हे झाले असते ना. आमचेच आमदार आमच्याच विरोधात आहे. ते आले का ते आम्हाला भेटायला तिथं?
नाही, ते तसं नसतं. ते राजकीय वाढ कोणाला वाटत असेल आपली सगळी प्रगती होईल, हा आर्थिक प्रगती होते. आता आमच्याच मराठी, किती मराठीची प्रगती झाली, शहराचं काढलं तर हे मोजके लोकच आहे ना हो. 65 वर्षाचा इतिहास काढला, हे आपल्या शहराचं घ्या, किती लोक आहे तालुक्यात, 4-5 लोक असतील, बाकीचे तर गेलंच ना हो. ओबीसीतला प्रकार तोच आहे ना, तसंच तसं राज्यातला आणि देशातला प्रकार तोच असतो. आपण भले ना आपले नातेवाईक भले राजकारणात आल्यावर समाज काही दिसत नाही त्यांना. हे आता जागृत झालं, फटके देते म्हणून जरा नीट झाले, नाही तर आम्हाला त्यांना उभं राहावं लागायचं होतं. आता चला कसे येऊ राहिले आता दवाखान्यात मुंबईला आणि इकडं आणि तिकडं. समाज जागृत झाला, विषय संपला. पाहूया भविष्यात काय काय होईल आणि आम्ही सकारात्मक पाहू.
भाजप सरकारनं 2019 सुद्धा आरक्षण दिलं होतं, मग आता पुन्हा एकदा भाजप सरकारनेच आरक्षण दिलंय. जोपर्यंत भाजप सत्तेमध्ये असतं आरक्षण टिकतं, पण भाजप सत्तेमध्ये नसलं की आरक्षण टिकत नाही. हे घडलेलं आहे. इथून पुढे काय होईल?
नाही नाही, ही तर शंका आम्हाला आहेच ना, असं कसं करता? हां, पहिले म्हणे आम्ही होतो आणि यांनी टिकवलं नाही सुप्रीम कोर्टात, आठवतं ना, ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते. आता हे बी सुप्रीम कोर्टात झालं आणि सरकार बदललं तर मग काय करायचं? होणारच आहे ना, हे GRBचं चॅलेंज होणारच आहे ना, किंवा ACBC धरू आपण. पण आमचं एक सांगणं शेवटचं, अजून सर्व समाजाला महत्त्वाचं, भविष्यात उडालच हे नालायकांनी टिकवलंच नाही बरं का, टिकवलं नाही तर नालायक म्हणणार हा, भविष्याचा शब्द.
तर आम्हाला हे SEBCतून आम्ही कुठे येणार? EWSमध्ये येणार. आम्हाला जास्त भीती नाही त्याची. आता तुम्ही जी शंका उपस्थित केली ना, आम्हाला काही भीती नाही आहे. नालायकांनी नाहीच टिकवलं तर आम्ही EWSमध्ये येणार. म्हणजे समाजाला आता काही काळजी करायची गरज नाही. तुम्ही SEBCमधून उडाल्या, EWSमध्ये येतो. काही मराठे आमचे OBCत आता या शिंदे, मुख्यमंत्री शिंदेमुळं, शिंदे समितीमुळं चाललेच आहे. मराठवाड्यातील मराठ्यांना येणाऱ्या काळात लवकरात लवकर न्याय मिळणार अशी मला ह्या अनेक वर्षापासून काम करणाऱ्याला खात्री आहे. कारण आंदोलनात आता आमचा चांगला मिळाला. आता मला सांगा, मलाच विखे पाटलांनी उभं नाही केलं समजा, काय करणार मी? पण मनोजनी म्हणल्यानंतर काय करणार?
उभंच करणार ते.
दरवाजा उघडं करून मला घेतील ना. म्हणजे आंदोलनाचा नेता विश्वासू पाहिजे, निस्वार्थी पाहिजे.
आणि आम्ही छत्रपती शिवरायांचा गनिमी कामा आम्हाला माहिती आहे. तुम्ही जसं म्हणले ना, हे सरकार जर पडलं आणि मग नंतर तर ते पडायच्या अगोदरच आम्ही सगळे मराठी घुसून टाकणार आहे त्याच्यामध्ये.
मग आता आरक्षण टिकवायचं असेल तर सत्तेमध्ये भाजपला टिकवावं लागेल का?
नाही नाही, अशातला काही भाग नाही.
ते प्रश्न काय आमचा नाही, ते राजकीय महत्वाकांक्षा आमची नाहीच.
अशात असं नाही, नाही ते आमचा काही भाग नाही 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 नाही.
मनोज दादा पहिल्यापासून सांगितलं.
प्रश्न त्यांनी जो विचारला टिकवणं लागलं असं अजिबात नाही आहे. हां, ज्या पक्षाने दिलं आहे त्या प्रती कृतज्ञता किंवा त्या प्रतापाची समाज बिलकुल राहील ना हो. का बरं नाही राहणार? समजा BJP आले ना,
बीजेपीची पॉवर आता मग भविष्यात चांगलीच वाढणार
मला सांग,
ते आमच्या मराठवाड्याचं देऊ द्या, मराठवाड्याच्या मराठ्यांना मिळू द्या, मग समजेल BJPला. नाही राहिलो आम्ही पाठीमागं तर काय, कुणाच्या पाठीमागं राहणार का? पाकिस्तानच्या पाठीमागं राहणार का आम्ही? या बीजेपीच्या पाठीमागं.
नाही नाही, तुम्हीच पत्रकार सगळे काय म्हणत होते, मनोज जरांगे पाटील बीजेपीच्या विरोधात आहे, शरद पवार यांच्या हस्तक आहे, फडणवीस यांच्या विरोधात आहे.
हा,
मग आता मला सांगा ना, स्पष्टपणे ज्या दिवशी उपोषण सोडवत होते त्या दिवशी मनोज दादा काय म्हणले, देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं वैर संपलं, कटुता संपली.
खटुदा टमके संपला विषय, आंदोलन नेता.
काय म्हणजे एवढं मोठे पण आहेच ना, त्यांनी कोणाचे आभार मानले, त्यांचे तुमच्या हातून उपोषण सोडतो एवढी मनोज दादाने हे केलं होतं. तसं काही नसतं, कोणाचंच नाही. मनोज जरांगे पाटील आता भाऊ पण चांगले ओळखतात दादाला, ते कोणाचंच ऐकत नाही. त्यांना जेव्हा त्यांचं समाधान होतं तेव्हाच ते त्या गोष्टीवर.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय.
जय.